अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, अंबा माता की जय. नवरात्र उत्सव आता सुरू होतोय आणि या नवरात्र उत्सवामध्ये आपण देवीची विविध प्रकारे पूजा अर्चना करतो. खरं तर हा आपल्या कुलदेवीचा उत्सव असतो. कुलदेवीची आपल्याला जास्तीत जास्त उपासना या कालखंडात करायची असते. ह्या नवरात्रामध्ये सगळ्यात महत्त्वाचा असतो तो नंदादीप. नंदादीप, अक्षयदीप, याला अक्षयदीप सुद्धा म्हटलं जातं की जो दीप 9 दिवस अखंड जळत असतो. मग हा तेला तुपाचा पण असू शकतो किंवा नुसता तेलाचाही असू शकतो. तर ज्या वेळेला आपल्याला हा दीप स्थापना आता आपल्याला करायची आहे तर सर्वप्रथम आधी दिवा आपला थोडासा साईजने आपण मोठा घ्यायचा आहे, स्वच्छ घासून पुसून त्याला ठेवायचा आहे. दिव्यामध्ये लावायला आपण कापसाची छान वात करायची, 2 वाती लांब एकत्र त्याला छान वळून घ्यायच्या आहेत. त्याला आपण कुंकू लावायचं आहे त्या वातीला आणि मग ती वात आपण दिव्यामध्ये घालायची आहे. आणि मग काय करायचं, दिव्याला सुद्धा आपण गंध, अक्षत, फूल व्हायचं आहे. त्याला वस्त्रमाळ दिव्याला अर्पण करायची आहे. दिव्याखाली एक ताटली ठेवायची जेणेकरून तेल सांडणार नाही, त्याची काळजी घेतल्या जाईल. आणि दिवा स्थापन करण्यापूर्वी अक्षत दिव्याच्या त्या ताटलीच्या खाली ठेवायच्या आणि मग आपण त्या ठिकाणी दिव्याची स्थापना करायची आहे. आणि मग दिव्यामध्ये तेल घालून शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा असं म्हणत आपण, किंवा दीपदेवताभ्यो नमः असं म्हणत दिव्याची स्थापना करून त्याच्यामध्ये तो दिवा प्रज्वलित करायचा आणि मग बाकीच्या विधी आपण नवरात्राच्या सुरू करायच्या आहे. मग हा जो दिवा आहे आपण 9 दिवस ठेवणार आहोत. ज्या वेळेला आपण तेलाचा दिवा ठेवू तर तेलाचा दिवा हा आपल्या उजव्या हाताला हवा, म्हणजे देवाच्या तो डाव्या हाताला जाईल. आणि तुपाचा दिवा जो आपण लावणार आहोत तो आपल्या डाव्या हाताला म्हणजे देवाच्या उजव्या हाताला जाईल. असं का, तर जो तुपाचा दिवा असतो त्यातनं सात्विक लहरी आपल्याला परमेश्वराकडनं मिळतात आणि तेलाचा जो दिवा असतो त्यातनं आपल्याला राजस लहरी आपल्याला देवाकडनं मिळत असतात. आणि त्यामुळे हे दिवे ठेवताना सुद्धा आपण काळजी घ्यायची आहे. मग कसं होतं, ह्या नवरात्रामध्ये 9 दिवसामध्ये कधी कधी वारा लागतो, काजळी धरतो दिवा आणि मग दिवा विझतो, शांत होतो. मग त्यावेळेला अजिबात काळजी करायची नाहीये. आपण काय करायचं, 108 वेळा देवीचं नाव घेत जप करायचा आणि माफी मागायची. लगेच तात्काळ ती काजळी काढून दिवा लावायचा. समजा आता आपल्याला काजळी काढायची आहे आणि दिवा विझू नये, आपण याची काळजी घेणार आहोत. मग यावेळेला काय करायचं, दुसरा छोटासा एक दिवा त्या ठिकाणी तयार ठेवायचा, तो दिवा लावायचा पटकन दिवशी आणि मग या दिव्याची काजळी काढायची आणि हा दिवा जो आपला नंदादीप आहे, अक्षयदीप आहे, तो प्रज्वलित करायचा. म्हणजे किंवा त्यातली काजळी वगैरे काढायची. म्हणजे तुमचा जो दिवा अखंडत्व आहे ते टिकून राहतं. पण दिवा जर का अनावधानाने विझला, शांत झाला तरी काही काळजी करायची नाही, माफी मागायची, देवीचा जप करून घ्यायचा. असा हा अखंड नंदादीप आहे. मग नंदादीप का ठेवायचा? सगळ्या पूजा अर्चना करताना आपण आपल्या पंचमहाभूतांपैकी तेज, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, त्यामधलं जे तेज आहे ते म्हणजेच अग्नितत्व आहे. मग हे जे अग्नितत्व काय करतो हा अग्नी साक्ष. आता आपण 9 दिवस देवीची उपासना करतोय, पाहिलं कोणी? पाहिलं कोणी तर अग्नीनी. हा अग्नी काय करतो, आपला संदेश देवापर्यंत पोचवतो की नाही बरं का, ह्या भक्तांनी माझी 9 दिवस उपासना केलेली आहे. त्यामुळे अग्नी हा साक्ष देतो, त्याला पुरोहित सुद्धा म्हटलेलं आहे. आणि हा जो अग्नी काय करतो, हा एक माध्यम आहे. अग्नी काय करतो, चांगलं असू दे वाईट असू दे, सगळं त्याला नष्ट करायचं माहिती आहे, तो त्याच्याकडे समभाव आहे, तो भेदभाव करत नाही. त्यामुळं अग्नीला साक्ष ठेवूनच आपल्याकडे सगळ्या विधी केल्या जातात. म्हणून सर्वप्रथम हा नंदादीप लावायचा आणि मगच नवरात्रीच्या पूजेला आपण सुरुवात करायची आहे. त्याच्यावर आपण काच ठेवू शकतो, म्हणजे दिवा विझू नये म्हणून आपण काळजी घेऊ शकतो. बाजारामध्ये वेगळे वेगळे दिवे मिळतात, तर आपण काय करायचं, सर्वप्रथम प्राधान्य द्यायचं ते पितळी दिव्याला. जर का तुमच्याकडे चांदीचा दिवा असेल तर छानच, भरीव असावा, चांगला जड, म्हणजे जेणेकरून धक्का लागून तो पडणार नाही, काही म्हणजे विपरीत घडणार नाही. नाही विपरीत घडलं की आपल्या मनामध्ये शंका येतात, म्हणून आपण आधीच काळजी घ्यायची. असा हा नंदादीप काही ठिकाणी 10 दिवस ठेवतात, काही ठिकाणी कोजागिरी पौर्णिमेपर्यंत ठेवतात. आमच्या घरी तर 12 महिने हा नंदादीप जळत असतो. त्यामुळे आम्हाला देवासमोर जर का कधी दिवा शांत झालेला असेल तर आम्हाला फार विचित्र वाटतं, आम्ही पटकन दिवशी तो दिवा लावतो, कारण की दिवा काय करतो, आपल्या प्रत्येक गोष्टीवरती तो साक्ष देत असतो. असा हा दिवा आहे. त्याचं जे तेज आहे कसं आहे, स्निग्ध आहे, तेल तूप असल्यामुळे स्निग्धता आहे, त्यामध्ये प्रेम आहे आणि तो काय करतो, आपल्याला सदैव मार्गदर्शन करत असतो एक प्रकारे. त्यामुळे असा हा नंदादीप आहे, आपल्या जीवनातला अंधकार घालवणारा नंदादीप. ह्या नवरात्रामध्ये ह्या कालीमातेची, दुर्गामातेची, महालक्ष्मीची आपल्यावरती कृपा हो आणि आपल्या जीवनातला अंधकार हा दीप देवता आपल्या जीवनातला अंधकार पुसून टाको, अशी आपण ह्या दीपदेवतेला प्रार्थना करूया. आणि देवा, तू आमच्याकडे असाच अक्षय अखंड जळत राहा आणि आम्हाला मार्गदर्शन करत राहा, अशी प्रार्थना करूया. आणि अंबा मातेपुढे आपण शरण होऊया. अंबा माता की जय.
आपल्याला जर ही पोस्ट आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा.